रावेर लोकसभा मतदारसंघात उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात अंतर्गत नाराजी नाट्य समोर आले असून आज दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता भुसावळ येथील बसस्टँड परिसर येथे माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी न देता ऐनवेळी पक्षात आलेले श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्याने भुसावळ व वरणगाव व रावेर यावल तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे या प्रसंगी दिले आहे. दरम्यान उमेदवारी न मिळाल्याने माजी आमदार संतोष चौधरी हे देखील नाराज असून संतोष चौधरी हे अपक्ष उमेदवारी दाखल करून बंड करण्याची शक्यता यावेळी वर्तवण्यात येत आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी राजीनामे दिले आहेत.
अवघ्या 3 महिन्यात 3 पक्ष बदलणाऱ्या व्यक्तीला यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जी उमेदवारी दिली त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्याचं हे मुख्य कारण आहे. आणि संतोषभाऊ चौधरी यांची जी लोकप्रियता होती, त्यांना तिकीट जाहीर झाल्याबरोबर जो लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला होता त्याच्यावर हे विरजण फिरवण्याचं काम पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं सगळे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यामुळे हा सामूहिक राजीनामा देण्याचं आज ठरवण्यात आलं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.